मुख्य उद्देश म्हणजे काल रात्री मी एक व्हिडिओ टाकला होता की जेवळी ते अष्टामोड, अष्टामोडहून दक्षिण जेवळीला येत असताना किंवा जेवळीकडून झाडाची फांदी आडवी आली होती आणि तुटून भर रस्त्यात पडली होती. तीन दिवस त्याकडे कुणाचंच लक्ष नव्हतं, परंतु अठ्ठावीस तारखेला वाढदिवसानिमित्त जेव्हा मी उमरग्याला गेलो होतो, वापस येत असताना मला ते दिसलं. जाताना दिसलं नाही, पण येताना ते दिसलं, म्हणून मी त्याचा व्हिडिओ काढला आणि पाणी बॉक्स घेऊन येताना पाहतो तर तशीच अवस्था होती. त्यानंतर मी व्हिडिओ शूट केला आणि लोहारा तालुक्याचे तहसीलदार साहेब श्रीमान रणजितजी कोळेकर साहेब यांना तो व्हिडिओ मी पाठवला आणि त्यांना विनंती केली की सर याची दखल घ्या आणि हो, एखादा अपघात झाल्यानंतर आपण काळजी करण्याऐवजी तो अपघात होऊ नये म्हणून काळजी करणं काळाची गरज आहे. तहसीलदार साहेबांनी सुद्धा, मेहरबान तहसीलदार साहेबांनी सुद्धा याची तात्काळ दखल घेत संबंधित विभागाला कळवले व जे झाड पडलेलं, झाडाची फांदी पडली होती ती फांदी संबंधित विभागाला सांगून काढायचे आदेश दिले. आणि आता आपण निघालोय मित्रांनो ती फांदी काढले की नाही बघण्यासाठी. तर व्हिडिओ कंटिन्यू करा. तुम्हाला आपण काल टाकलेला व्हिडिओ आणि आज सोशल मीडियाची ताकद काय असते, सोशल मीडियाचा वापर जर आपण चांगल्या कामासाठी केलो तर काय होऊ शकतं याबद्दल आपल्याला पुराव्यानिशी दाखवण्यासाठी आपण जात आहोत मित्रांनो. मला अठ्ठावीस तारखेलाच लाईव्ह यायचं होतं वाढदिवसानिमित्त, परंतु त्या दिवसभरामध्ये एवढं फिरणं झालं त्यामध्ये काय लाईव्ह येणं झालंच नाही. वाढदिवसाच्या निमित्तानं वेगवेगळ्या क्षेत्रातील वेगवेगळी मान्यवर अनेकांनी वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. वेळात वेळ काढून त्यांनी खास करून काही लोकांनी अनुभव शेअर केले. मला सगळ्यात भारी वाटलं की कोरोना काळामध्ये ज्यावेळेस सगळं जग संकटाच्या सावलीखाली होतं त्या काळामध्ये कोरोना वॉरियर्स म्हणून काम करण्याची संधी मला आमच्या ग्रामपंचायतचे तत्कालीन सरपंच श्रीमान मोहनजी पनोरे साहेब तर मित्रांनो, आपण बघितलो नेटवर्कच्या प्रॉब्लेममुळे थोडंसं बरेच लोक भेटले, बरेच लोकांनी सकारात्मक नकारात्मक दोन्ही प्रतिक्रिया दिल्या. चर्चा करत होतो की दोन हजार बारा चौदा सालापासून चळवळीमध्ये आंदोलनामध्ये सहभागी होत आहे. त्यानिमित्तानं वेगवेगळे सहकारी भेटले, काही आजही सोबत आहेत, काहींनी साथ सोडून दिलेली आहे, वेगळ्या वाटेवरती आहेत. जे सोबत आहेत त्यांना सोबत घेऊन जायचं आहे आणि जे घेत त्यांना बाय बाय करून पुढे चालत जायचं. मित्रांनो, दोन हजार चौदा साली श्रीमान सुनील साळुंके यांच्या नेतृत्वाखाली लोहारा येथे आरक्षणासाठीचा पहिला मोर्चा लोहारा तालुक्यात काढण्यात आला. त्यावेळेसची परिस्थिती अशी होती मित्रांनो आपली की टू व्हीलर एकाची आणि दोघं जण जात असताना दोघं जण पंचवीस पंचवीस रुपये घालून पन्नास रुपयाचे पेट्रोल टाकून आम्ही लोहाऱ्याला गेलो होतो. भागवत बिराजदार यांच्याकडे टू व्हीलर होती, लाल कलरची फॅशन. त्या गाडीमध्ये तेल टाकून आम्ही त्या मोर्चाला गेलो होतो. त्याचे फोटो आजही माझ्याकडे उपलब्ध आहेत. कालांतराने हा लढा मोठा मोठा होत गेला. त्या लढ्यामध्ये प्रत्येक वेळी वेळोवेळी सहभागी होत आम्ही तो आवाज बुलंद ठेवण्याचा प्रयत्न केलो. आजकाल काही अर्ध्या हळकुंडानं पिवळे झालेली पोरं मुंबईच्या मैदानामध्ये जाऊन दहा हजार लोक आणणार, पंधरा हजार लोक आणणार म्हणून घोषणा करत आहेत. पण वास्तवमध्ये गावगाड्यामध्ये आपला किती संपर्क आहे याचं सुद्धा भान ठेवणं तितकंच गरजेचं आहे. निश्चितच दहा हजार नाही, तालुक्यातील सर्वात जास्तीत जास्त आकडा कसा निघेल यासाठी निश्चितच प्रयत्न करू. आणि जे आज म्हणत आहेत की दहा हजार लोक घेऊन येत आहोत म्हणून, ती गेल्या आंदोलनात होती कुठं ते सुद्धा विचार करण्यासारखी गोष्ट आहे मित्रांनो. असो, ज्याचा त्याचा स्वभाव असतो, ज्याचा त्याच्यापाशी ते ठीक आहे, परंतु ज्यांची घरं काचेची असतात ती जास्त दगडं मारायची नसतात. परंतु असतो काही जणांचा स्वभाव की वेळ तिथं खेळ करणं यांची मानसिकताच असते. ते काय जास्त हवेत उडलं की पतंग सुद्धा जास्त वेळ राहत नसतं, हवेतच विरघळून जातं, विस्कटतं, त्याची दिशा भरकटते. तशा पद्धतीने मित्रांनो त्यानंतरच्या काळामध्ये बऱ्याच गोष्टी चांगल्या वाईट घडत गेल्या.
आज एक आनंदाची गोष्ट म्हणजे संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष शिवश्री मनोजदादा आखरे साहेब यांनी घोषणा केली की दोन्ही संघटना एकत्र येणार. गेल्या अनेक वर्षापासूनची ती मागणी होती की संभाजी ब्रिगेड सामाजिक असेल, संभाजी ब्रिगेड राजकीय असेल, या दोन्ही एकत्र येणं काळाची गरज तर आहेच, परंतु प्रत्येक कार्यकर्त्याला वाटायचं की दोन्ही संघटना एकत्र आल्या पाहिजे, दोन्ही संघटना एकत्र आल्या पाहिजे. अखेर निर्णय झालेला आहे. लवकरच दोन्ही संघटना एकत्र येऊन एक मोठा मेळावा होईल. महाराष्ट्र धर्मासाठी, सर्वसामान्यांच्या न्याय हक्कासाठी गेली अनेक वर्ष संभाजी ब्रिगेड झगडत आहे, लढत आहे. ही खूप आनंदाची गोष्ट आहे मित्रांनो. चला, आपण आता उमरग्याला निघालोय. त्या दरम्यान बघू शकता आष्टामोडचं पुलाचं काम अजून चालू आहे.